आहे. हा साप व्हेनमस आहे, म्हणजे पु विषारी आहे. घोणसपेक्षाही ते प्रोटीन्सचे प्रमाण जास्त असतं आणि हा फक्त डोंगराळ भागात आणि झाडावरती जास्त असतो. त्याचे प्रमुख भक्ष्य लहान पक्षी, उंदीर आणि लहान पाली वगैरे असं तो खास करून आपला उदरनिर्वाह करत असतो. त्याची ओळखण्याची खूण म्हणजे तो हिरवट शेवाळी कलरमध्ये असतोय आणि तो त्याचे ओठ जे असतात म्हणजे तोंड आहे ती खालची बाजू पिवळसर असते आणि त्याचे डोळे आणि जे तोंडाची बाजू आहे एकदम हीट सेन्सरच्या पद्धतीने ते काम करत असतात. ह्या सापाचं वैशिष्ट्य म्हणजे हे जी जी मादी आहे ती डायरेक्ट पिल्लांना जन्म देत असते. ती पोटामध्येच अंडी घालून पोटामध्ये अंडी उब उबवून चार ते पंधरा या संख्येमध्ये त्याची पिल्लांना डायरेक्ट जन्म देत असते. त्यामध्ये हिमोटॉक्सिक नावाचं विष असते, अतिशय घातक असं हे विष आहे. आणि हा साप माणसाचं चावण्याचं जर जंगलामध्ये इकडे तिकडे गेल्यानंतरच चावतो. हा मनुष्य वस्तीत अजिबात येत नाही, फक्त झाडावरतीच राहत असतो आणि सुंदर असा दिसणारा साप. त्यामध्ये बघा आपण जगातील किंवा भारतातील विषारी सापामधील एक साप बांबू पिट व्हायपर, म्हणजे मराठीमध्ये याला आपण चापडा म्हणतो. घोणसी घोणसपेक्षाही विषारी असा हा साप आहे. हा साधारण डोंगराळ भागात आणि झाडीच्या ठिकाणीच भेटत असतोय. आपलं नशीब आहे की हा आपल्याला भेटलेला आहे. की त्याची पोझिशन घेतोय, पूर्णपणे हिरवट आणि काळसर टिपके असतात आणि त्याच्या शरीराच्या आणि तोंडाकडच्या बाजूला पिवळसर रंग असतो. तो अटॅकिंग पोझिशनमध्ये आहे आता. त्याचं तोंड तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. जन्म हा साधारण चार ते पंधरा पिल्लांना जन्म देत असतो. हा बघा, आता तो चाललेला आहे. अतिशय रेअर असा साप पाहायला भेटत नाहीये, तो आपल्याला इथं पाहायला मिळालेला आहे आणि फुल साईजमध्ये आहे तो, साधारण तीन फुटापर्यंत आहे. बघा बांबू पिट व्हायपर, म्हणजे मराठीत त्याला चापडा म्हटलं जातं. विषारी, अतिशय विषारी साप. त्यामध्ये हिमोटॉक्सिक नावाचं विष असतं आणि त्याची बाईट फुल पण एकदम पॉवरफुल असते. ओके, हा बघा बांबू पिट व्हायपर. बघा कशा पद्धतीने पोझिशन घेतली.
पुन्हा सोडतोय का तू?
हा नाही.
वायफर.
ठीक आहे.